VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आज शेतकरी संघर्ष समितीची प्रेस झाली, काय सांगाल याबद्दल? आपले नाव?
मी दीपक पगार, मी नाशिकवरून येतोय. आज <clears throat> महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते आणि 2 दिवसापूर्वी जी नाशिकला आमची प्रेस झाली आणि तिथं बैठक झाली, त्या बैठकीत 8 जानेवारी ही शेतकऱ्यांचा बाजारबंदी, निर्यात बंदी तर आमची बाजारबंदी ह्या मथळ्याने आम्ही आता उतरलेलो आहोत. शेतातला माल शेतातच ठेवायचा, बांधावरच ठेवायचा आहे, गोठ्यातलं दूध गोठ्यातच ठेवायचं आहे, डेअरीपर्यंत न्यायचं नाही. या धर्तीवर आम्ही जोपर्यंत निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी म्हणजे निर्यात कांद्याची असू देत, मक्याची असू देत किंवा सोयाबीनची असू देत, ज्या ज्या निर्याती त्यांनी करून ठेवलेल्या आहेत निर्यात बंदी, तर जोपर्यंत निर्यात खुली होत नाही तोपर्यंत आमच्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संघटना, सर्व पक्षीय जे शेतकरी आहेत ते सगळे शेतकरी तरुण या आंदोलनात सहभागी होऊन आणि शेतकरी संघर्ष समितीच्या पाठीशी सगळे उभे राहणार आहेत. कांद्याबद्दल जर बोलायला गेलं तर 70 वर्षाच्या कालखंडामध्ये पहिल्यांदा जो पावसाळी आणि रांगडा कांदा येतो त्याची पहिल्यांदा निर्यात बंदी या शासनाने केलेली आहे. त्यामुळे या शासनाचा जाहीर निषेध केलाच गेला पाहिजे. जर तुम्ही निर्यात बंदी करत असाल तर आम्हाला गांजा लावण्याची परवानगी या शासनाने द्यावी, ही प्रामाणिक इच्छा सगळ्या शेतकऱ्यांकडून होते.
आज जे काय आमचे राज्यातल्या सर्व शेतकरी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून जी बैठक झाली आणि पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये आज असं एक संपाचं हत्यार उपसण्याचं ठरलेलं आहे की येणाऱ्या 8 जानेवारीपासून सरकारने जे काय विविध शेतमालावर बंदी घातलेली आहे, सरकारची ती बंदी तर आमचीसुद्धा आता बाजारबंदी म्हणून हा आम्ही एक नवीन उपक्रम सुरू करतो आहे आणि ह्या आमच्या आंदोलनाला महाराष्ट्रातील सगळ्याचे सगळे शेतकरी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतील अशी आम्हाला आशा आहे.
आपण या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगाल?
मी प्रवीण जेठेवाड, शेतकरी संघर्ष समिती नांदेड जिल्ह्याचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उभा आहे. विठ्ठल पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व शेतकरी संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये येत्या 8 जानेवारी 2024 रोजीपासून महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं विराट असं आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये सुरू होणार आहे. ही जी आंदोलनाची पद्धत आहे ती ह्यावेळेस जरा आगळीवेगळी राहणार आहे. शेतकरी जो आहे त्याचा शेतमाल जो आहे तो जनतेला थेट जो आहे तो आता विकणार नाही, तो दान स्वरूपामध्ये तो आंदोलन करण्यासाठी ही भूमिका आहे. कारण की आमच्या शेतमालाला जो भाव सरकारने द्यायला पाहिजे तो भाव सरकारने देत नाही आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या आहे. हे सरकार नाकर्तं सरकार आहे. या सरकारचा कृषी मंत्री या महाराष्ट्राचे दौरे करत नाहीत, शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा पाहत नाहीत आणि त्यामुळे शेतकरी व्यथित झालेला आहे. आणि त्यामुळे विठ्ठल पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व शेतकरी संघटना जेवढ्याही महाराष्ट्रात आहे त्या शेतकरी संघटनेचे जे पुढारी आहेत त्यांच्या माध्यमातून शेतकरी संघर्ष समिती 8 जानेवारीपासून विराट असं शेतकऱ्यांचं आंदोलन करत आहे.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
मी संतोष पाचांगणे, रयत क्रांती संघटना पुणे जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, सर्व संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. याचा एकच उद्देश होता की या ठिकाणी शेतकऱ्यांची जी पिळवणूक होते याच्यासाठी शेतकऱ्यांना एक आव्हान करतो की 8 तारखेला आम्ही एक असं या ठिकाणी आंदोलन करत आहे की जगावेगळं आहे की जेणेकरून कुठल्याही कुणाची पिळवणूक न करता, कुठं रस्ता रोको न करता घरात बसून किंवा गावात थांबून या ठिकाणी लोकांना किंवा सरकारला त्यांची जागा दाखवण्याचं काम करणार आहे. तरी शेतकऱ्यांना असं आव्हान करतो की त्यांनी या ठिकाणी जर मोठ्या संख्येने सहभागी झाले तर त्यांनी आणि पत्रकार परिषद घेऊन या संघर्ष समितीने जे काही कार्य मोलाचे करत आहे ते यशाच्या शिखरावरती गेल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
मी भानुदास शिंदे, शेतकरी संघर्ष समिती समन्वयक. आज या ठिकाणी 8 जानेवारी 2024 पासून सरकारची निर्यातबंदी तर शेतकऱ्यांची बाजारबंदी अशा स्वरूपाच्या आंदोलनाच्या पूर्वतयारीपूर्वी या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. गेले अनेक वर्षापासून केंद्र सरकार वेगवेगळ्या प्रकारे शेतीमालाची निर्यातबंदी करत आहे व अनावश्यक शेतीमाल आयात करत आहे. त्यामुळं कांदा उत्पादक असेल, दूध उत्पादक असेल, सोयाबीन, कापूस सर्व प्रकारचे शेतकरी आज रडत आहे. शेतीमालाचे बाजारभाव पडले आहेत. या सर्वांचा विचार करून शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं अश्रू पाहून आज राज्यातील सर्व पक्ष आणि संघटनेतील कार्यकर्त्यांना, लोकांना सोबत घेऊन हे आंदोलन पुकारलं आहे आणि 8 तारखेपासून या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. या आंदोलनामध्ये राज्यातील सर्व शेतकरी, सर्व उत्पादक शेतकरी यांनी सामील झालं पाहिजे व 8 तारखेपासून आपला शेतीमाल मार्केटला आणायचा नाही, विकायचा नाही, तेव्हाच खऱ्या अर्थानं सरकारचे डोळे उघडतील व आंदोलन मोठं होईल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट कैलास खांडबाले, मी नाशिकवरून आलेलो आहे. आत्ता 12 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ते नाशिकला येणार आहे, तर आम्ही सगळे शेतकरी त्यांचं स्वागत करणार आहे. कारण आमची कांद्याची जी निर्यात बंदी आहे, जो रांगडा कांदा आहे, हा देशात पहिल्यांदा निर्यात बंदी केली आहे आणि या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आपण हा कांद्याचा, हा ऊसाचा, हा द्राक्षाचा, हा सोयाबीनचा, हा कापसाचा असा भेदभाव न करता सगळ्यांनी एकत्र येऊन 8 तारखेपासून आपल्याला सगळ्यांना ज्याप्रमाणे मागच्या वेळेस पुणतांब्यामध्ये नियोजन बैठक होऊन ते ठरलं होतं त्याच पद्धतीने या पुढेही आता नाशिकला परवाच्या दिवशी बैठक झाली आणि तिथून सुरुवात झाली आणि आज पुण्यात झाली. आता अशीच विभागवाईज आम्ही विदर्भ, मराठवाडा सगळीकडे करणार आहोत आणि संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आता आपण सर्वांनी पिकामध्ये न विभागता एक शेतकरी म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन 8 तारखेच्या संपामध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावं आणि या सरकारवरती दबाव टाकावा.
शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी प्रेस घेण्यात आली. आपण शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
मी विठ्ठल पवार राजे, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शेतकरी संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य शेतकरी संघर्ष समितीची स्थापना झालेली आहे. आम्ही सर्वजण त्याचे समन्वयक आहोत. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन मिळत नाही. ती मिळत नसल्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झाला, शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला कॉस्ट ऑफ प्रोडक्शन अधिक 50% नफा हे केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार अपयशी ठरलेलं आहे. या सरकारने जे जे त्यांच्या स्वतःसाठी केलं ते मात्र ते शेतकऱ्यासाठी करू शकलेले नाही. आज देशाच्या स्वातंत्र्यानंतर 5 लाखांपेक्षा जास्तीच्या आत्महत्या ह्या राज्यभरामध्ये नाही तर देशभरात झालेल्या आहे आणि याला राज्य आणि केंद्र सरकार जबाबदार आहे. संघर्ष समितीच्या वतीनं 8 जानेवारीपासून जे शेतकरी बेमुदत संप आंदोलन पुकारलेलं आहे, या आंदोलनामध्ये जिल्हा समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी, तालुका पदाधिकाऱ्यांनी, विभाग पदाधिकाऱ्यांनी आणि राज्य पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये, सर्व शेतकऱ्यांमध्ये या आंदोलनाच्या संदर्भातली भूमिका समजून सांगायची आहे. शेतकऱ्यांनी रोज रोज मरण्यापेक्षा आता आर नाही तर पार असं 8 जानेवारीपासून शेतकऱ्यांची शेतमाल विक्री बंद आंदोलन, या आंदोलनामध्ये राज्यातल्या सर्व शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता माऊलींनी गावामधून सहभागी व्हावं. आपला शेतमाल बाजारात न पाठवता तो नाश होणार नाही याची काळजी घ्यावी. दुधाचं उत्पादन असेल तर ते गोरगरिबांना द्यावं. गावातली सर्व मंदिरं दुधाने आंघोळ घालावीत. वेळ पडलं तर दगडांना देखील आंघोळ घालावी, गाढवाला देखील दूध पाजावं, परंतु ते वाया न घालता कुणाच्या तरी मुखात द्यावं. आणि या आंदोलनामध्ये सर्व शक्तीने सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीने संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून सहभागी होऊन हे आंदोलन यशस्वी नव्हे तर शेतकऱ्यांना रास्त आणि त्याची किफायतशीर मूल्य मिळवून देण्यासाठी घटनेने शेतकऱ्यांना देखील सुखाने आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे, तो त्यांना मिळावा. आणि राज्य आणि केंद्र सरकारने या ठिकाणी संघटनेच्या आदेशाचंच नव्हे तर राज्य अन्न आयोग, मुंबई उच्च न्यायालय, हायकोर्ट आणि भारतीय घटनेच्या आदेशाचं पालन राज्य आणि केंद्र सरकारने करावं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी 8 जानेवारीपासूनच्या बेमुदत आंदोलनामध्ये सर्व शक्तीने सहभागी व्हावं असं मी राज्यातल्या सर्व, आम्ही या ठिकाणी सर्व जिल्ह्यातले सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं मी राज्यातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो. जय किसान. भारत माता की वंदे, इन्कलाब, इन्कलाब,
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.